नमस्कार मित्रांनो, जे काही मी लैंगिक विषयाबद्दल किंवा लैंगिक आजाराबद्दल तुम्हाला घरगुती उपचार सांगण्याचा प्रयत्न करतो किंवा काही घरेलू नुस्खे तुम्हाला द्यायचा प्रयत्न करतो, याचा अर्थ असा नसतो की ते फक्त लैंगिक आयुष्य चांगलं म्हणजे जाण्यासाठीच असतात. कारण की जे काही मी तुम्हाला नुस्खे देतो, कारण की लैंगिक आयुष्य जे असतं हे आपल्या हार्टवर, आपल्या माइंडवर, आपल्या गटवर, इव्हन आपल्या लिव्हर, पँक्रियाजवर, या सगळ्या अवयवावर डिपेंड असतं. म्हणून या सगळ्या अवयवांचं जर कार्य जर चांगलं असलं तरच तुमचं लैंगिक आयुष्य चांगलं जाऊ शकतं, कारण की तेव्हाच तुम्हाला प्रॉपर इरेक्शन मिळू शकतं आणि तुम्हाला प्रॉपर इजॅक्युलेशन होऊ शकतं किंवा तुम्हाला तुमच्या सिमेनची क्वांटिटी पण प्रॉपर राहू शकते. म्हणून मित्रांनो, जे की मी तुम्हाला नुस्खे सांगत असतो हे नुस्खे खूप चांगले आहेत, घरेलू उपचार आहेत, पण ते तुमच्या किचनमध्ये पण उपलब्ध आहेत, पण त्याला तुम्ही निग्लेक्ट केलेला आहे. जर हे घरेलू उपचार जर तुम्ही केले तर तुम्हाला कुठेही अश्वगंधा शिलाजीत सारखे त्या औषधांचं बाजारीकरण झालेलं आहे, त्या औषधावर अवलंबून राहण्याची गरज पडणारच नाही. मित्रांनो, चला तर आज बोलूया ह्याच विषयावर. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला सातत्याने रात्रंदिवस मेहनत करून, अभ्यास करून तुमच्या समोर येण्याचा नेहमी प्रयत्न करतो. खरोखर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, माझ्या यूट्यूब मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपला मराठी बांधवांना बेनिफिट झाला पाहिजे याची तुम्ही पण प्रयत्न करा, मी पण प्रयत्न करत राहील. मित्रांनो, आज मी तुम्हाला छोटासा एक घरेलू नुस्खा देणार आहे ज्यामुळं तुमच्या लैंगिक आयुष्यामध्ये जर तुम्हाला ताठरतेचा अभाव असेल किंवा नपुसंकता आली असेल किंवा काम इच्छेचा अभाव असेल, या नुस्ख्यामुळं तुम्हाला घरच्या घरी ट्रीटमेंट करता येईल. करायचं काय मित्रांनो, तुम्ही फक्त 2 लसणाच्या फाका घ्यायच्या, त्याच्यानंतर त्याला कुटायचं आहे, त्याच्यामध्ये 2 लवंग टाकायचे आहेत, त्याला अजून कुटायचं आहे, त्याच्यानंतर थोडीशी अद्रक घेऊन त्याच्यामध्ये अजून त्याला कुटायचं आहे आणि 2 इलायची घेऊन अजून त्याला कुटायचं आहे. तर हे 4 जर मिश्रण झाल्यानंतर हे थोडं कडवट राहणार आहे, म्हणून याच्यामध्ये 1 चमच शहद टाकायचा आहे, ज्याला आपण मध म्हणतो, शहद टाकायचं आहे. आणि ही जी पेस्ट आहे ही रोज सकाळी उठल्याबरोबर आणि रात्री झोपण्याच्या अगोदर हे तुम्ही फक्त 1 महिना जर करून बघितलं तर मला वाटतं याच्यामधले जे काही घटक असतील ते तुम्हाला हार्ट पंपिंग चांगलं करतील, तुमचं लंग चांगलं ठेवतील, तुमचं माइंड चांगलं ठेवतील, तुमचं रक्तभिसरण चांगलं करतील आणि त्यामुळे तुमच्या इंद्रियाकडचा रक्तपुरवठा वाढवण्यासाठी ही जी पेस्ट असते ही जर सकाळ संध्याकाळ घेतली तर तुम्हाला नपुसंकताचा आजार होणारच नाही. तर अश्वगंधा शिलाजीत सारखी औषधी घेण्याच्या अगोदर किंवा औषधावर खर्च करण्याच्या अगोदर हे जे मी तुम्हाला घरगुती उपचार सांगतो हे खरोखर तुम्ही करून बघा. हे जर केल्यानं तुम्हाला जर बेनिफिट होत असतील तर नक्कीच तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. धन्यवाद मित्रांनो.